वर्धापन दिन शिवसेनेचा आहे. आज बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज सामान्य शिवसेना महाराष्ट्रभर अ, वरळी ते येत आहेत आणि ज जल्लोषात साजरी होत आहे.
सर उत्साह भरलेला आहे कारण सात सीट आलेले आहेत तुमच्या आणि उत्साह भरलेला आहे. तर त्या दुसऱ्या शिवसेनेला तुम्ही कसं काय अ, उत्तर देणार आहे?
नाही ते आम्ही कामाने नि- निमित्तच उत्तर देतो. उत्तर तर सगळे बघणार महाराष्ट्रामध्ये कसा आहे तो शिवसेनेच्या नेतृत्वाखाली.
सर आता तुम्ही या बस घेऊन कुठे चाललाय आता?
ही बस वर्धापन दिन वरळी येथे चालू आहे.
सर या व- या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्याला संबोधित करणार आहे?
काय काय
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकी आहे त्यामुळे कशा प्रकारे जोश हे आपण घेऊन त्या ठिकाणी परत येणार आहात?
एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्राची विधानसभा निवडली जाईल आणि भरघोस मताने आम्हाला विजय होईल ही खात्री आहे.
सर अ, आज तिकडे अ, एकनाथ शिंदे संबोधणार आहेत शिंदे साहेब संबोधन करणार आहेत काय सांगाल त्याबद्दल?
संबोध- स- स- जे आज शिवसेनेचा वर्धापन दिन आणि शिंदे साहेब संबोधित करणार त्यांचे विचार ऐकण्यासाठी चाललेलो आहे आम्ही जसे बाळासाहेब विचार देत होते तसे आज आमचे आम्ही आज शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही हे सगळे शिवसैनिक जात आहे.